नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, 17 मार्चपासून सर्वांना खुशखबर. 15 मार्च शनिवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. स्वराज्य हिंदवी संस्थापक दैवत छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. आपल्या असीम शौर्याने जगाच्या इतिहासामध्ये गौरवशाली पाने जोडणाऱ्या छत्रपती शिवरायांचे भिवंडीमध्ये पहिले मंदिर उभारण्यात आले आहे. भिवंडी येथील मराडेपाडा येथे हे भव्य मंदिर साकारण्यात आले असून सर्व शिवभक्तांसाठी ही एक आदरणीय वास्तू असणार आहे. पहिल्याच साकारण्यात आलेल्या या मंदिराचा लोकार्पण सोहळा येत्या 17 मार्च रोजी करण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तुकाराम महाराज बीज सोहळ्यानिमित्त पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी वारकऱ्यांसाठी महत्त्वाचे आदेश जारी केले आहेत. 14 ते 16 मार्च दरम्यान होणाऱ्या या पवित्र सोहळ्यात हजारो वारकरी इंद्रायणी नदीत स्नान करतात आणि हेच पाणी पवित्र मानून ग्रहण करतात. मात्र यंदा नदीतील पाणी पिण्यास तसेच स्वयंपाकासाठी वापरण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मार्च 2020 नंतर ज्या मुलांचे दोन्ही पालक किंवा दोघांपैकी एक पालक मयत झाला त्या कुटुंबातील 18 वर्षाखालील मुलास मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेअंतर्गत दरमहा 4000 रुपये मिळणार आहेत. त्याचे अर्ज प्रत्येक तहसील कार्यालयात उपलब्ध असल्याचा मेसेज मागील 8 दिवसांपासून सोशल मीडियावर प्रसारित केला जात आहे. मात्र अशी कोणतीही शासनाची योजना नसून कोणीही त्या अफवेला बळी पडू नये असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांची 11 फेब्रुवारीपासून तर 10वीच्या विद्यार्थ्यांची 21 फेब्रुवारीपासून परीक्षा सुरू आहेत. परीक्षा नेहमीपेक्षा 10 दिवस अगोदर सुरू झाल्याने निकाल देखील 15 मे पूर्वीच जाहीर केला जाणार आहे. त्या अनुषंगाने पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या विभागीय मंडळाकडून तपासलेल्या उत्तरपत्रिकांचा दररोज बोर्डाचे अधिकारी आढावा घेत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सर्व परीक्षा आता मराठीतच घेतल्या जातील. विधान परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली आहे. आतापर्यंत अनेक MPSC परीक्षा मराठीत होत होत्या, पण कृषी आणि अभियांत्रिकीसारख्या काही तांत्रिक पदांसाठीच्या परीक्षा फक्त इंग्रजीत होत. आमदार मिलिंद नार्वेकर यांनी यावर प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की भविष्यात सर्व परीक्षा मराठीतून घेतल्या जातील.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. EV trans कंपनीला इलेक्ट्रिक बस पुरवठ्याचे कंत्राट रद्द करण्याचा ST महामंडळाने इशारा दिला आहे. करारानुसार बस पुरवठा होत नसल्याने कंत्राट रद्द करण्याचा इशारा देण्यात आला आहे. 22 मे 2025 पर्यंत 1287 EV बस पुरविण्याचा आदेश दिला असून त्याचे उल्लंघन झाल्यास कंत्राट रद्द करण्याचा इशारा देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिर्डीत रोज हजारो भाविक साईबाबांच्या दर्शनासाठी येतात. त्यांच्याकडून प्रसाद आणि शाली विकत घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पैसे उकळले जात असल्याच्या तक्रारी प्रशासनाकडे वारंवार येत होत्या. काही दुकानदार अव्वाच्या सव्वा दर आकारून भाविकांची फसवणूक करत असल्याचे उघड झाल्यानंतर प्रशासनाने तातडीने पाऊल उचलले. भाविकांची श्रद्धा आणि धार्मिक भावना लक्षात घेऊन फसवणूक करणाऱ्या दुकानदारांविरोधात कठोर कारवाई करण्यासाठी प्रशासन आणि स्थानिक ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. भविष्यात अशा प्रकारे भाविकांची फसवणूक करणाऱ्यांवर आणखी कठोर पावले उचलली जातील, असा इशारा प्रशासनाने दिला आहे.